एक नऊ वर्षाचा मुलगा आपल्या वडिलांना विचारतो, बाबा बाबा लोकशाही म्हणजे काय? बाबा बाबा लोकशाही म्हणजे काय? बाबा म्हणतात लोकांनी लोकांसाठी चालवलं राज्य म्हणजे लोकशाही. तो म्हणतो "ब- तसं नकोय. बाई म्हणाल्या की उदाहरणासहित सांग. बाबा म्हणतात असं करायचं. बाबा म्हणतात उदाहरण मी सांगतो, व्याख्या तू बनव. उदाहरण मी सांगतो, व्याख्या तू बनव. बाबा म्हणतात बघ, मी पैसे कमवून आणतो, मी बाहेर काम करतो, पैसे गोळा करतो, पैसे कमवून आणतो, मी झालो भांडवलदार. ते पैसे तुझ्या आईच्या हाती देतो, तुझी आई घराचं नियोजन करते, घर कसं चालवायचं. तुझी आई झाली सरकार. तुझ्याकडे जो लहान भाऊ आहे तुझा, ती देशाची भावी पिढी, आणि आपल्याकडे जी मोलकरणी काम करते ती झाली कामगार. जा व्याख्या बनव. पोरगा धावत जातो, पुन्हा धावत पुन्हा येतो, म्हणतो बाबा मी राहिलो. अरे तू राहिला का? उरली सुरली सर्वसामान्य जनता. जा व्याख्या बनव. पोरगा व्याख्या बनवतच असतो, बनवता बनवता त्याच्या रूममध्ये जातो आणि त्याच तंद्रीत तो झोपी जातो. रात्री कुठून तरी दीड दोनच्या सुमारास त्याला जाग येते आणि तो कशाने जाग आले बघतो तर त्याचा लहान भाऊ लघुशंकेसाठी रडत असतो. त्याचा लहान भाऊ लघुशंकेसाठी रडत असतो, म्हणून तो आईला उठवायला आईच्या रूममध्ये जातो. आई कानावर हात ठेवून गाढ झोपलेली असते. आई कानावर हात ठेवून गाढ झोपलेली असते, पण आईच्या शेजारी बाबा दिसत नाही. म्हणून तो पुन्हा पाणी आणण्यासाठी किचनमध्ये जातो, तर मोलकरणीच्या रूममधनं बाबांचा आवाज येतो. मोलकरणीच्या रूममधनं बाबांचा आवाज येतो. तो बारक्या भावाला पाणी घेऊन येतो, पाणी देतो, बारका भाऊ झोपून जातो. आणि सकाळी बाबा विचारतात, झाली का लोकशाहीची व्याख्या? म्हणाला झाली लोकशाहीची व्याख्या. सांग म्हटले लोकशाहीची व्याख्या. एक नऊ वर्षाचा मुलगा लोकशाहीची व्याख्या सांगतो. मनात खंत आहे, मनात तो विनोद आहे की ज्या वेळेला देशाची भावी पिढी आपल्या न्याय हक्कासाठी रडत असते, लढत असते, नेमकं त्याच वेळेला सरकार कानावर हात ठेवून गाढ झोपलेलं असतं. आणि सरकार कानावर हात ठेवून गाढ झोपलंय या संधीचा फायदा उठवत भांडवलदार कामगारांचं शोषण करत असतं, पिळवणूक करत असतं. आणि हे सर्वसामान्य जनतेला दिसत असतं. हे सर्वसामान्य जनतेला दिसत असतं, कळत असतं, पण प्राप्त परिस्थिती उघड्या डोळ्याने बघण्यावाचून दुसऱ्या तिसऱ्या हातात काहीच नसतं. दुसऱ्या तिसऱ्या हातात काहीच नसतं.